मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, राहुल हा केवळ तहसीलदार नाही तर हा मोठा माणूस आहे, कारण विपश्यनेत तो सहाय्यक शिक्षक आहे. प्लस त्यांनी एवढ्यातच सत्यशोधक नावाचा चित्रपट महात्मा ज्योतिबा फुलेच्या जीवनावर प्रदर्शित केलेला आहे. ती ही मूर्ती म्हणून त्या सगळ्या सर्वकष कामाचा त्यांचा हा एक छोटीशी त्यांच्या कामाची पावती या स्वागत समारंभातून देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मी त्यांना पुढे भविष्यातही अशा संधी उपलब्ध हो, त्यांचं भविष्य आणखी भगवंताच्या कृपेने प्रखर यशस्वी हो अशा शुभेच्छा देऊन त्यांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. आता कोणाचं राहिलं? कोणा या कार्यक्रमाला हो ठीक आहे, एक मिनिट. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले दुसरे माझे सहकारी विपश्यना आचार्य श्री दामोदरजी यांना मी विनंती करतो, त्यांनी कृपया डायसवर यायचे. सगळ्या प्रसंगात माझ्यासोबत पाठीशी राहणारे दामोदर यांचं मी मनुष्य म्हणजे आभार व्यक्त करतो. त्यांना माहीत आहे मी विपश्यनेबद्दल 1988 पासून या मार्गात आहे. आदरणीय गोयंका गुरुजींशी माझा फार जवळून संबंध आला. मुंबईत मी त्यांच्या जो गोल्डन पॅगोडा जो आहे गोराईचा, त्या पॅगोड्यासाठी लागणारी जमीन उपलब्ध करून देण्याचा जो मला एक संधी मिळाली होती, मग त्या निमित्ताने मला बोलावलं होतं. त्यात मी रेकॉर्ड माझ्या पद्धतीने जो रेकॉर्ड उपलब्ध करून दिला, त्याच्यामुळे त्यांनी मला माझ्या पत्नीला एक दिवस घरी बोलावलं. आम्ही त्यांच्या एक दिवस घरी गेलो. आम्हाला पूर्ण दिवस त्यांनी बरंचसं विचारलं काय कसं, आम्हाला जेवण दिलं. आम्ही त्यामुळे नशीब वगैरे सोडा, पण हाच कर्मधर्म संयोगाचा भाग म्हणा की गुरुजींना आम्हाला जवळून पाहता आलं, त्यांच्या सहवासात आम्हाला वेळ घालवता आला. त्यामुळे मी विपश्यनेशी फार पूर्वीपासून जुळलेलो आहे. आणि मला बऱ्याच लोकांनी सांगितलं, साहेब तुम्ही लॉंग कोर्स करा, टीचर व्हा. परंतु मी प्रशासनात 35 वर्षे नोकरी केल्यामुळे माझ्या स्वभावाला मला अद्याप ती तेवढी मोड घालता नाही आली, कारण काही गोष्टी या डायसवर राहून कडू बोलणं पटत नाही लोकांना.
भगवंताने आणि गोयंका गुरुजींनी ज्या विपश्यनेबद्दलच्या अपेक्षा व्यक्त केल्या होत्या त्या आजही पूर्ण होत नाहीत. त्यामुळे मी बऱ्याच लोकांना माहिती आहे, अत्यंत स्पष्ट आणि तोंडावर बोलतो, विपश्यना काय आहे आणि काय नाही आहे, पगोडा काय आहे आणि पगोड्यात बुद्धाची मूर्ती का बसवली याची अनेक कारणं आहेत, त्याची मी तेवढी सडेतोड उत्तर पण दिलेली आहेत. मी म्यानमारचा इतिहास आणि गुरुजींना झालेला विरोध, त्यांनी तिथल्या तिथल्या जनतेची मागणी आणि त्या अशाही परिस्थितीत त्यांनी गुरुजींनी सुद्धा बुद्धाची मूर्ती पगोड्यात बसवली. आता कुठे बाहेर बसवली असेल, कुठे काय बसवली असेल, कालांतराने बदल होत असतो. लोक व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या नावाखाली बरेच बिलं फाडले जातात. गुरुजी असे म्हणाले, गुरुजी तसे म्हणाले, गुरुजी नाही म्हणाले, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. काही असतील अपवाद, परंतु त्या आणि माझ्या अनुभवातून मला कदाचित मे बी रॉंग राहुल, की एक वेळ किंवा दामोदरजी एक वेळ विपश्यना आचार्य झाला की तुमच्या काही गोष्टी तुम्हाला ओपनली बोलता येत नाहीत असं मला वाटते. कदाचित ते चुकीचंही असू शकेल, बरोबरही असू शकेल. म्हणजे याचे अनुभव मी घेतले, राहुललाही माहीत आहे. असो, विषयांतर होते. एनिवे, विपश्यनेचा आपण चांगल्या पद्धतीने विचार करूया. अशा परिस्थितीत थोडं विषयांतर झालं आणि मान्यवरांचाही लक्ष विचलित होऊन मी मूळ मुद्द्याकडे येतो की या विपश्यनेबद्दल आता बरंचसं सांगितलेलं आहे आणि सांगणार आहे. तर आपण भविष्यात आपल्या घराजवळ संधी उपलब्ध करून दिलेली असल्यामुळे त्या संधीचा आपण लाभ घ्यावा आहे अशी ही मनापासून मी विनंती करतो. आणि या प्रसंगी कोणी नगराध्यक्ष वगैरे श्री देशमुख यांचाही मनापासून आता मला आठवलं, ते त्यांची ओळख माझी अचानक पण झाली. त्यांची मिसेस अचानक आली आणि एका वेळेस आपल्या गार्डनमध्ये फुलं घेतात, बहुतेक बार्शी टाकळीचे ना, हां नाही ते बार्शी टाकळी. तर एनिवे तुमचं मी मनापासून स्वागत आणि आभार व्यक्त करतो. या प्रसंगाला तुम्ही आलात, हजर राहिलात. आता या प्रसंगी मी परत राहुलला विनंती करेल त्याने त्याचं मनोगत दोन शब्द व्यक्त करावे. ये बोल.
तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय भिक्खू संघ यांना त्रिवार अभिवादन. तसेच या ठिकाणी उपस्थित सन्माननीय विपश्यना आचार्य, तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक माझे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेबजी वानखेडे सर, भारत वानखेडे सर, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय उपस्थित सर्व उपासक उपासिका, मित्रांनो, एक छोटंसं विहारी आपण उभं करतो तर त्याला तुम्ही सगळ्या उपासिका माहिती आहे, तुम्ही किती फिरता आणि किती फंड जमा करण्यासाठी, एक विहार उभं करण्यासाठी किती ताकद लागते. पण वानखडे साहेबांनी मी पाहिलं ते एकटे हा रथ ओढत होते आणि त्यांना जेव्हा पगोड्याची जमीन त्यांनी दिली आणि ती जमीन दिल्यानंतर त्यांना पाहिलं की पगोड्याला एवढा पगोडा असा एवढा मुंबईला होत आहे, पूर्ण जगाचं लक्ष त्याकडे जात आहे. आणि त्यांनी स्वतः मी चर्चा केली तर म्यानमारमध्ये स्वतः केले ते आणि म्यानमारमध्ये सुद्धा पगोडे पाहिले आणि त्याचा एक पगोडा आपल्या जिल्ह्यात आपल्या गावात झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून ते एक 5 ते 7 वर्षापासून यावर काम करत आहेत आणि एक सुंदर पगोडा आपल्या चिंचोलीसारख्या गावामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये उभा केला. आम्ही सरांना म्हणायचो, सर तुम्ही मूर्ती का बरं बसवता, त्यामुळे पगोड्यामध्ये तर आपण आतापर्यंत शून्यागारच पाहिलेले आहेत, त्यामध्ये शून्यागार करा तुम्ही. पण त्यांनी म्यानमारचं उदाहरण दाखवलं. म्यानमारमध्ये पगोड्यामध्ये मूर्तीसुद्धा भगवान बुद्धाची बसवल्या जाते आणि ते म्यानमारचं उदाहरण त्यांनी इथं जागे केलं आणि या ठिकाणी म्यानमारच्या या पगोड्यामध्ये त्यांनी भगवान बुद्धाची मूर्ती बसवली आणि वर सेंटर पण केलं. या ठिकाणी आम्ही अनेक एक दिवसीय शिबिर घेतले, 10 दिवसीय शिबिर घेतले आणि आता परत बाजूला सेंटर झालं. या ठिकाणी 10 दिवशी शिबिर पण चालतील, म्हणजे 10 दिवसामध्ये आपण भगवान बुद्धाची खरी प्रॅक्टिकल विद्या शिकतो आणि ते विद्या शिकण्याची संधीसुद्धा या ठिकाणी एक जंगलमध्ये या ठिकाणी एक चांगलं वातावरण आपल्याला भेटेल. आपण नक्कीच भविष्यात या ठिकाणी जे 10-10 दिवशी शिबिर राहतील त्याचा सुद्धा फायदा घ्यावा. वानखडे साहेबांनी हे एवढं मोठं काम उभं केलं त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करणं तर सोडाच, पण त्यांचं कितीही अभिनंदन आभार मानलं तरी कमीच आहे. हे ऐतिहासिक काम झालेलं आहे आणि हे कितीतरी वर्ष त्यांचं काम हे लोकांच्या लक्षात राहणार आहे. जे त्यांनी या ठिकाणी हे काम केलं त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी भविष्यात सुद्धा विपश्यना शिबिर आणि जे एक दिवशी शिबिर त्यामध्ये सुद्धा आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि या साधनेचा या विद्येचा सुद्धा आपण लाभ घ्यावा अशी विनंती करतो. आज सरांनी माझा सुद्धा जो सन्मान केला त्याबद्दल मी सरांचं मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you sir.
यानंतर मी यापूर्वीच उल्लेख केल्याबरोबर मी दामोदरजींना विनंती करेल त्यांनी डायसवर कृपया दोन शब्द या लोक मराठी जेवायचं आहे बरेच वेळ.
तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंचकावर उपस्थित मान्यवर, तसेच इथे खूप श्रद्धेनं आलेले उपासक आणि साधक साधिका यांचं मी स्वागत करतो.
या ठिकाणी जास्त न बोलताना मी थोडक्यातच सांगेल, व्यक्तिशः स्तुती अपेक्षित नाही, परंतु कार्य जे आहे ते प्रत्यक्षात कृतीत जेव्हा उतरते आणि त्याचा लाभ सर्वांना होतो व या लाभाचं कारण तो ती व्यक्ती अशी ठरते या लाभ घेताना. म्हणून बुद्धाचा उत्पन्न होणे फार दुर्लभ गोष्ट आहे. त्यानंतर आपल्याला मनुष्य जीवन मिळणे हे सुद्धा फार दुर्लभ आहे. तसेच आपल्याला सद्धम्म मिळणे हे सुद्धा फार महत्त्वाची बाब आहे व सद्धम्म श्रवण केल्यानंतर तो जीवनात उतरणे ही सुद्धा फार महत्त्वाची बाब आहे. असेच आजचे दानदाते आदरणीय वानखडे साहेब आणि त्यांच्या मिसेस तायडे मॅडम, वानखडे मॅडम ह्या दानदाते लोक असे आहे की भुकेलेला जेवण दिलं परत भूक लागते, उघड्याला कपडे दिले परत कपड्याची गरज होते, रोग्याला औषध दिलं तो पुन्हा बिमार होऊ शकतो. परंतु सबदानं धम्मदानं जिनाती, धम्माचं दान असं एक महत्वाचं दान आहे की ज्या ठिकाणी हे केंद्र निर्माण केलं, ही मोठी भगवंताची मूर्ती इथं प्रस्थापित केली, हे याचा लाभ जे लोक घेतील, जिथपर्यंत घेतील तिथपर्यंत हे या लोकांचे हे कृतज्ञ यांच्या व्यक्ती व्यतिरिक्त करतील, व्यक्त करतील व प्रत्येक शिबिरात या दानदात्यांना ते मैत्री देतील. याचे हे कारण जे आहे हे कारण फार महत्वाचं आहे आणि या कारणाचं कारण होणं हे जीवनात एक यासाठी खूप खूप जन्माची पुण्यही पाहिजे आणि ह्या पुण्य पारमीचा संचय घेऊन सोबत हे कार्य करणारे सर व मॅडम यांचे खूप खूप आभार. आणि नुसतं स्तुतीस्तवन करून नाही तर यावर्षी 2025 मध्ये म्हणजे आम्ही सर्व लोक त्यांना आग्रह करतोय की 2 10 दिवसाचे महिलांचे शिबिर आणि 2 10 दिवसांचे पुरुषांचे शिबिर व एक सतीपट्ठान असे 5 शिबिर या सेंटरमध्ये लागतील व याचा लाभ सर्व स्तरावरील लोक घेऊ शकतील. सर्व व्यवस्था झालेली आहे, आपण पाहिलेलं आहे. इथं ध्यानाच्या सेल सुद्धा निर्माण केलेले आहे, धम्महॉल आहे, राहण्याची व्यवस्था झालेली आहे. या संधीचा फायदा आपण सर्वांनी घ्यावा. आज आपण जे नोंदणी केलेली आहे, आपले मोबाईल नंबर आमच्याकडे दिलेले आहे, जरूर आम्ही तुम्हाला याबाबत सूचना देऊ की या या तारखेला शिबिर लागेल, त्या तारखेला आपण आमच्याकडे अर्ज द्यावे व 10 दिवसाचे शिबिर इथं करावे. एवढे बोलून मी
हॅलो. यानंतर ज्या मान्यवरांच्या मार्गदर्शनाची आपण वाट पाहत होतात ते व्हिएतनामचे फा भंते यांना विनंती करतो. Bhante, I would like to request you please come on dais and have your guidance for the people who are waiting for your nice guidance. And I would like to request Dr. Shantipal to translate his guidance lines in Marathi, which will be very easy to understand for common people. Please. Huh? Thank you.
Namo Buddha, Namo Dhamma, Namo Sangha. <clears throat> Respected Dr. Babasaheb Ambedkar and respected Venerable Bhadan Vinaya Bodhi Mahathero, respected Mahasangha, and the founder of Vipassana Meditation, Babasa Wankhede and Miss Wankhede. And good afternoon to all Upasaka, Upasika in this program.
सर्वप्रथम महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान, आपल्या सर्वांचे उद्धारकर्ते परमपूज्य विश्ववंदनीय विश्वभूषण बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना, आचारांना, विचारांना मी सर्वप्रथम सविनय अभिवादन करतो. आणि भंतेंचं या ठिकाणी अनुवाद करण्याच्या अगोदर मी सांगू इच्छितो की भंतेंनी फार प्रवास केलेला आहे. परवा कर्नाटकला होते, काल आणि इतर ठिकाणी गेले होते आणि धावपळ करून ते या ठिकाणी आलेले आहेत. तर भंते या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने आणि या ठिकाणी कार्यक्रमाच्या आयोजकांच्या वतीने आपण टाळांच्या गजरात भंतेंचं स्वागत करूया.
Thank you. भंतेंनी कार्यक्रमाची सुरुवात करताना या ठिकाणी सर्वांना वंदन केलेलं आहे आणि आपल्या प्रवचनाची सुरुवात करीत आहेत. Yes Bhante.
Yes, we are human beings, and we live in this life has a lot of tough, tough from the weather, tough from the society is very noisy, and our mind is also very noisy mind also. So meditation is the medicine for all of you and for us also to solve many problems in our life.
आपण सर्वसामान्य जीवन जगताना आपल्या पुढे हे जीवन जे आहे ते अनेक अडचणी, अनेक प्रसंग आणत असतं. आपलं हे जीवन टफ आहे भंतेजी म्हणतात आणि त्यामुळे या अशा आयुष्यामध्ये आपल्याला जर का सुखकर प्रवास करायचा असेल तर ध्यानधारणा म्हणजे मेडिटेशन याची फार फार आवश्यकता आहे.
So Vipassana meditation is sees as it is. What we are seeing, what we are thought, what we are thinking, just observing what happened in our mind. Observing by understanding the changing, changing, changing the mind, and you will be
Yes Bhante, thank you. Vipassana म्हणजे एक प्रकारचे आपल्यामध्ये आपल्या अंतरंगात झाकून पाहणे आहे. विपश्यना म्हणजे आपल्याकडे जी बघण्याची जी दृष्टी आहे ती वेगळी दृष्टी आपली सर्वसामान्य नसून ती विशेष पद्धतीने आपल्याकडे बघण्यासाठी आहे. आणि हे जे काही चेंज जे घडतात आपल्यामध्ये आणि आपल्या सभोवताली, त्या चेंज जे काही बदल घडत असतात त्याच्याकडे जाणीवपूर्वक पाहणे म्हणजे विपश्यना. Yes.
In your family, Indian, Vietnam, Thailand, Myanmar, Sri Lanka, and all the countries has same problem. Problem is mean defilements, noisy mind. In your family also have a lot of burden, burden from the husband, burden from the family, bill fees, daughter, son, fee, tuition in the school also, a lot of burdens. But how we solve problem? That is the question to not only for Buddhists, but for all the people in the world.
आपल्याला या ठिकाणी भंते सांगतायत, व्हिएतनाम असो, भारत असो, थायलंड असो, प्रत्येक देशामध्ये या समस्या आहेत, प्रत्येक कुटुंबामध्ये या समस्या आहेत. पतीकडे समस्या आहे, पत्नीकडे समस्या आहेत आणि एकमेकांच्या अपेक्षेचं ओझं आहे. या सगळ्या ओझं आणि या अपेक्षा अडीअडचणींना मात करायचं.
विपश्यनेशिवाय पर्याय नाही. येस भंते.
So when you have problem in your life, in your family, fighting with husband and wife, fighting the members in the families, please should be calm down by observing the thoughts is going, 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 come up, down, come down, come down, and balance. When you are observing, automatically your thoughts will balance. If you follow the thoughts so much, and that kind of thoughts will lead you go to many, many, many the wrong way. So when you have a little bit, noisy mind, a little bit, defilements, so should be calm down and observing the thoughts. Automatically thoughts will be disappear. Yes.
आपल्या मनामध्ये विचारांचं वादळ होत असतं. आपलं जे मन आहे ते नॉइझी म्हणजे सतत विचार कल्लोळ चालू असतो. या मनाला शांत करण्यासाठी आपण विविध प्रकारे प्रयत्न करत असतो. आपण समाजामध्ये वागताना आपल्या कुटुंबामध्येच आपल्या एकामेकांशी बऱ्याचदा वाद घडत असतो, परंतु भंते सांगतायत की आपण शांतपणे वागलं पाहिजे. आपल्यामधील, आपल्या कुटुंबामधील जे प्रश्न आहेत ते आपण सॉल्व्ह केले पाहिजे. शांतपणे त्या प्रश्नाकडे पाहू शकलो आणि त्याला सॉल्व्ह करू शकलो तरच पाहिजे ते समाधान मिळवू शकतं. त्यामुळे आपण आपलं मन शांत ठेवणं या ठिकाणी या मनाला शांत करण्यासाठी ध्यानधारणा खूप मोठ्या प्रमाणावर मदत करते.
Okay. Okay, and one thing, now you are lucky. In this place, in this village, we have a Vipassana meditation center. In the place, if you cannot solve problem in your family, you should go to this place to practicing meditation. And after practicing meditation, you have a solution to your life, right? Because you are the unique person to have solution to your life. Because everything comes from the mind. Who make decision? Yes, you are the unique person make decision. After get a lot of advising from the people, you are the unique person, you are the last person make decision what you are doing. So that reason, Vipassana meditation to help you understand yourself first, right? Yes, we are human beings. Yes, we know we are human beings. But why we don't understand what we are, who we are, right? We have a knowledge, a lot of things outside, but we don't understand ourselves. So Vipassana meditation help you to To understand your life by observing what happened in this our mind. How we are sitting here, but a lot of thoughts rising around, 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 and distraction a lot. Why that kind of things coming, right? So we have to question our life. If you have to question a little bit, you will have the way to understand it. If you don't have the question to your life, so who will give the answer? So you are unique person, give you answer by observing your life, and you gradually you understand it.
भंतेंनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, जण आपल्यातला वैशिष्ट्यपूर्ण वेगळा माणूस, प्रत्येक माणसाचे वेगळे वेगळे आणि प्रत्येक वेगळे वेगळे प्रश्न, प्रत्येकाला आपल्या आपल्या प्रत्येकाला आपल्या आपल्या शंकांचं, आपल्या आपल्या प्रश्नांचं समाधान वेगळ्या पद्धतीने करावं लागणार. भंतेंनी आता सांगितलंय की तुमचे प्रश्न तुम्हीच जाणून घ्या, त्याच्यावर विचार करा, शांतपणे विचार करा आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला मार्ग सापडू शकतो. भंते म्हणतायत की प्रत्येक समस्या वेगळी असल्यामुळे त्याला वेगळ्या पद्धतीने पाहणं आवश्यक आहे.
Okay, so I wish you and all the members in your family be happy and peaceful mind by understanding a little bit Vipassana meditation, what it is, and then gradually practicing. And then your life will be a little bit calm down and reduce the suffering come from yourself and come from the others.
Bhante या ठिकाणी म्हणतायत की आपल्या सगळ्यांना या विपश्यनेमुळे आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांच्या बद्दल ते शुभकामना या ठिकाणी देत आहेत आणि या मेडिटेशन मधून तुम्ही प्रॅक्टिस केल्यामुळं नक्कीच तुम्हाला तो मार्ग मिळेल आणि तुमचे जे दुःख आहेत, सफरिंग आहेत, आपले जे दुःख आहेत, आपलं जे सफरिंग आहे त्याच्यातून तुम्हाला नक्कीच मार्ग आणि तुम्ही धम्माच्या मार्गावर प्रगती कराल, अशा तुम्हाला शुभ या ठिकाणी आपलं करतायत. धन्यवाद भंतेजी. आपण सगळ्यांनी साधुकार त्यांना आपण
Okay, and last sentence I say Marathi. Mi tamha tesaranena anichanta manachi subbecha deto.
या हॅलो. यानंतर महाराष्ट्र राज्य भिक्खू संघाचे सचिव भदंत सॉरी, यानंतर ज्यांच्या